झाली ना? हॅलो, सर्वांना आवाज येतोय? सर्वांना आवाज येतोय? सर्वांना आवाज येतोय? नमस्कार, मी अभिषेक काकडे, संचालक जय.
नमस्कार. आज दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, आज महाशिवरात्री. आपल्या सर्व सभासदांना महाशिवरात्री निमित्त खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा दिवस खूप छान आहे. तर बघूया आज महादेव पार्वती माता कोणाला कोणावर प्रसन्न आहे, कोणाच्या घरी आज माता धनलक्ष्मी जाणार आहे, आज कोणाची बीसी खुलणार आहे, आपण ते थोड्याच वेळात बघूया. बीसी चालू करण्या अगोदर जसं की आपली जय गोमाता बीसी नंबर तीन हे नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये चालू झाली होती. आज फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आहे. जवळपास तेरा सोळा महिने पूर्ण झालेले आहेत आपल्या बीसीला. आज सोळा महिने पूर्ण झाले असून प्रति मेंबर आपल्या बीसीमध्ये बत्तीस बत्तीस हजार रुपये जमा झालेले आहेत. आणि आज ज्यांची पण बीसी खुलणार आहे त्यांना आज पन्नास हजार रुपये मिळणार आहेत. म्हणजेच बत्तीस हजार रुपये आज आपल्या बीसीमध्ये प्रति मेंबरचे जमा झालेले आहेत आणि पन्नास पन्नास हजार रुपये प्रति मेंबरला आज भेटणार आहे. म्हणजे आज ज्यांची कोणाची बीसी खुलणार आहे आज त्यांना डायरेक्टली अठरा हजार रुपयाचा आपल्या बीसी मार्फत फायदा होणार आहे. तर अठरा हजार रुपयाचा आपला अठरा हजार रुपयाचा फायदा कोणाला होत आहे आणि कोणाचं नशीब चमकणार आहे ते आपण थोड्याच वेळात बघूया. तर सर्वात आधी नेहमीप्रमाणे मी तुम्हाला कळशी दाखवून देतो. बघू शकता बघू शकता कळशीमध्ये काही नाहीये. जो कुठला कॉईन निघणार आहे तो जय गोमाता बीसी नंबर तीन पॉईंट सोळाचा पहिला लकी विजेता असणार आहे. म्हणजे जय गोमाता बीसी नंबर तीनचा सोळावा लकी विजेता. आज ज्यांची कोणाची बीसी खुलणार आहे त्यांना आज डायरेक्टली आपल्या बीसी मार्फत पन्नास हजार रुपये मिळणार आहेत आणि त्यांना डायरेक्टली अठरा हजार रुपयाचा आपल्या बीसी मार्फत फायदा होणार आहे. म्हणजेच त्यांचे आपल्या बीसीमध्ये बत्तीस हजार रुपये म्हणजे सोळा महिन्याचे बत्तीस हजार रुपये जमा झालेले आहेत आणि त्यांना डायरेक्टली आपल्या बीसी मार्फत पन्नास हजार रुपये मिळणार आहेत. आता कोणाचं नशीब चमकणार आहे आणि कोणाच्या नशिबात आज पन्नास हजार रुपये भेटणार आहे, म्हणजे कोणाचं नाव निघणार आहे आपण हे थोड्याच वेळात बघूया. नेहमीप्रमाणे एक नंबर पासून सुरुवात करतो. कळशीवरील झाकण काढलेलं आहे.
कॉईन नंबर एक भगवंत वखरे पुणे. कॉईन नंबर दोन अंकुश वखरे पुणे. कॉईन नंबर तीन रीनाताई ठाकरे पुणे. कॉईन नंबर चार रामभाऊ गिराम पुणे. दिसत नाही का? दिसत आहे, दिसत आहे. कॉईन नंबर पाच, कॉईन नंबर पाच प्राचीताई उमेश वानखडे पुणे. कोणाला काही लाईव्ह मध्ये अडचण येत असेल तर त्यांनी कळवावे. गौरव, तो दुसरा मोबाईल आहे ना आपल्याकडे, त्याच्यावरती चेक करून घ्या एक वेळेस. कोणाला जर लाईव्ह मध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर प्रत्येक त्यांनी आपल्याला व्हॉट्सअपमध्ये मेसेज टाकावा. कॉईन नंबर सहा ज्ञानेश्वर भाऊ पवार पुणे. कॉईन नंबर सात जीवन भाऊ गजानन मनसुटे पुणे, गजानन मनसुटे अकोट. कॉईन नंबर आठ श्रेयांश भाऊ खैरे पुणे. कॉईन नंबर नऊ दीक्षाताई संजीव झांजे पुणे. कॉईन नंबर दहा आपले मागील लकी विजेते आहेत. कॉईन नंबर अकरा सचिन भाऊ तायडे पुणे. कॉईन नंबर बारा आपले मागील लकी विजेते आहेत. कॉईन नंबर तेरा विशप शुभम वानखडे पुणे. कॉईन नंबर चौदा पल्लवीताई शिंदे पुणे. कॉईन नंबर पंधरा सुनील भाऊ उल्हासनगर ठाणे. कॉईन नंबर सोळा चेतन भाऊ लाडे मूर्तिजापूर. कॉईन नंबर सतरा आपले मागील लकी विजेते. कॉईन नंबर अठरा गौरव भाऊ गुंजाळ मूर्तिजापूर. कॉईन नंबर एकोणवीस सुमित भाऊ पवार मूर्तिजापूर. कॉईन नंबर वीस केतन भाऊ शेवतकर मूर्तिजापूर. कॉईन नंबर एकवीस सचिन भाऊ चिंदालोरे वडनेर. कॉईन नंबर बावीस संजय भाऊ बावनकुळे वडनेर. कॉईन नंबर तेवीस ऋषिकेश भाऊ गाडगे वडनेर. कॉईन नंबर चोवीस सचिन भाऊ चिंदालोरे वडनेर. कॉईन नंबर पंचवीस आपले मागील लकी विजेते. कॉईन नंबर सव्वीस ऋषभ भाऊ डोंगरदेवे. कॉईन नंबर सत्तावीस मागील लकी विजेते. कॉईन नंबर अठ्ठावीस ज्योत्स्नाताई राऊत. कॉईन नंबर एकोणतीस ज्योत्स्नाताई राऊत. कॉईन नंबर तीस भास्कर भाऊ पुराडे अकोट. कॉईन नंबर एकतीस भास्कर भाऊ पुराडे अकोट. कॉईन नंबर बत्तीस सागर भाऊ शिंदे खंडवा मध्य प्रदेश. कॉईन नंबर तेहतीस गणेश भाऊ जाधव भौरद. कॉईन नंबर चौतीस राहुल भाऊ जाधव. कॉईन नंबर छत्तीस जयेश भाऊ निंबोळे आणि विघ्नेश भाऊ कीर्तिकर. कॉईन नंबर छत्तीस भारतीताई जाधव.
कॉईन नंबर छत्तीस राहुल भाऊ जाधव. कॉईन नंबर सदोतीस आपले मागील लकी विजेते आहेत. कॉईन नंबर अडोतीस भारतीताई जाधव. कॉईन नंबर एकोणचाळीस हॉटेल बालाजी. कॉईन नंबर चाळीस कृष्णा वाजा आणि अद्विक उसरटे. कॉईन नंबर एक्केचाळीस तेजाभाऊ पालेकर. कॉईन नंबर बेचाळीस आपले मागील लकी विजेते आहेत. कॉईन नंबर त्रेचाळीस पल्लवीताई डोंजेकर आणि अधिराताई मोरे. कॉईन नंबर चौवेचाळीस संजय भाऊ गाडगे. कॉईन नंबर पंचेचाळीस लक्ष्मीताई चव्हाण. कॉईन नंबर सेहेचाळीस आपले मागील लकी विजेते. कॉईन नंबर सत्तेचाळीस ॲडव्होकेट रवी झुंझुरकर अकोला. कॉईन नंबर अठ्ठेचाळीस ॲडव्होकेट रवी झुंझुरकर सर अकोला. कॉईन नंबर एकोणपन्नास अविनाश भाऊ पोहरकर तेलधारा. कॉईन नंबर पन्नास स्नेहाताई काळे गाडेगाव. कॉईन नंबर एक्कावन्न दिनेश भाऊ खांडेकर अकोट. कॉईन नंबर बावन्न वेदांत भाऊ सचिन सोळंके अकोट. कॉईन नंबर त्रेपन्न डॉक्टर सतीश गुप्ता अकोट. कॉईन नंबर चौपन्न मागील लकी विजेते पंचावन्न दीप्तीताई जाधव अकोट. कॉईन नंबर छप्पन मागील लकी विजेते. कॉईन नंबर सत्तावन्न यश भाऊ जाधव अकोट. कॉईन नंबर अठ्ठावन्न वैशालीताई जाधव अकोट. कॉईन नंबर एकोणसाठ विशाल भाऊ पवार यवतमाळ. कॉईन नंबर साठ दीप्तीताई जाधव अकोट. कॉईन नंबर एकसष्ट अजिंक्य भाऊ बोदडे तांदुळवाडी. कॉईन नंबर बासष्ट नेहाताई जयस्वाल मोर्शी अमरावती. कॉईन नंबर त्रेसष्ट विराज भाऊ पवार यवतमाळ. कॉईन नंबर चौसष्ट पियुष भाऊ जयस्वाल पिंजर. कॉईन नंबर पासष्ट आपले मागील लकी विजेते आहेत. कॉईन नंबर सहासष्ट साई राऊत अकोट. कॉईन नंबर सदुसष्ट आकाश भाऊ जाधव अकोट. कॉईन नंबर अडुसष्ट श्रावणीताई जाधव अकोट. कॉईन नंबर एकोणसत्तर अश्विनीताई जाधव अकोट. कॉईन नंबर सत्तर सतीश भाऊ वेरुळकर कारंजा. कॉईन नंबर एकाहत्तर ज्ञानेश्वर भाऊ माने वाशिम. कॉईन नंबर बहात्तर श्रीकांत भाऊ कदम वाशिम. कॉईन नंबर त्र्याहत्तर सोनालीताई शामतकर आणि सीमाताई विष्णू इंगळे उमरा. कॉईन नंबर चौऱ्याहत्तर तोशू तोशू राठोड पुणे. कॉईन नंबर पंच्याहत्तर योगेश भाऊ रेखाते अकोट. कॉईन नंबर शहात्तर कैलास भाऊ वाघमारे जालना. कॉईन नंबर सत्याहत्तर मागील लकी विजेते. कॉईन नंबर अठ्याहत्तर धम्मपाल भाऊ वळठी. कॉईन नंबर एकोणऐंशी लकी विजेते आहेत. कॉईन नंबर ऐंशी अनिकेत भाऊ गवई अकोट. कॉईन नंबर एक्क्याऐंशी पूनमताई श्रीराम. कॉईन नंबर ब्याऐंशी घनश्याम भाऊ शामतकर. कॉईन नंबर त्र्याऐंशी शिवांश भाऊ मानेकर. कॉईन नंबर चौऱ्याऐंशी मोहित भाऊ आवारे. कॉईन नंबर पंच्याऐंशी जयाताई मकरंद कटकर.
कॉईन नंबर शहाऐंशी धीरजभाऊ माकोडे अकोट. कॉईन नंबर सत्याऐंशी विशालभाऊ लोंढे अकोट. कॉईन नंबर अठ्ठ्याऐंशी हिंदवीताई रावल अकोट. कॉईन नंबर एकोणनव्वद दुर्गेशभाऊ धारुडकर अकोट. कॉईन नंबर नव्वद देवाभाऊ पिलांत्रे अकोट. कॉईन नंबर एक्क्याण्णव अविभाऊ जावरे अकोट. कॉईन नंबर ब्याण्णव रंजनाताई अगडते अकोट. कॉईन नंबर त्र्याण्णव शंकरभाऊ कहार अकोट. कॉईन नंबर चौऱ्याण्णव आपले मागील लकी विजेते. कॉईन नंबर पंच्याण्णव ज्ञानेश्वरभाऊ चराटे अकोट. कॉईन नंबर शहाण्णव गौरवभाऊ शामतकर अकोट. कॉईन नंबर सत्त्याण्णव सागरभाऊ जावरे अकोट. कॉईन नंबर अठ्ठ्याण्णव नागेशभाऊ भालतिलक अकोट. कॉईन नंबर नव्याण्णव जयताई मकरंद कटकर अकोट. कॉईन नंबर शंभर कृष्णालीताई ढगे अकोट. कॉईन नंबर एकशे एक ज्ञानेश्वर भाऊ इंगळे वारुडा. कॉईन नंबर एकशे दोन आशाताई काकडे वारुडा. कॉईन नंबर एकशे तीन रोशन भाऊ काळमेघ वारुडा. कॉईन नंबर एकशे चार गोपाल भाऊ पवार वारुडा. कॉईन नंबर एकशे पाच कुलदीप भाऊ धनद्रव्य अकोट. कॉईन नंबर एकशे सहा सक्षम भाऊ बुंदिले अकोट. कॉईन नंबर एकशे सात ज्ञानेश्वर भाऊ टाले वारुडा. कॉईन नंबर एकशे आठ विराते चांदूरकर अकोट. कॉईन नंबर एकशे नऊ अशोक भाऊ नागोसे वडनेर अमरावती. कॉईन नंबर एकशे दहा ज्योतिताई वेरुळकर अकोट. कॉईन नंबर एकशे अकरा दुर्गाताई प्रफुल्ल गुजर. कॉईन नंबर एकशे बारा दीपक भाऊ झिंगरूट अकोट. कॉईन नंबर एकशे तेरा सोनलताई झिंगरूट अकोट. कॉईन नंबर एकशे चौदा अजय भाऊ मांडवकर अकोट. कॉईन नंबर एकशे पंधरा प्रशांत भाऊ मसेतकर वडनेर अमरावती. कॉईन नंबर एकशे सोळा गौरव भाऊ वर्मा अकोट. कॉईन नंबर एकशे सतरा विद्यादेवी विशाल वानखडे. कॉईन नंबर एकशे अठरा अभय भाऊ काकडे. कॉईन नंबर एकशे एकोणवीस शेखर भाऊ मेहरे अकोट. कॉईन नंबर एकशे वीस संदीप भाऊ शेगोकार अकोट. टोटल एकशे वीस कॉईन पैकी मागील पंधरा लकी विजेते त्यांचे कॉईन आपण साईडला काढून ठेवलेले आहेत. आणि एकशे पाच कॉईन ह्या कळशीमध्ये टाकलेले आहेत. आता एकशे पाच कॉईन पैकी कुठला कॉईन निघणार आहे ते आपण थोड्याच वेळात बघूया. जो कुठला कॉईन निघणार आहे तो जय गोमाता बीसी नंबर तीन पॉईंट बसल ना, जय गोमाता बीसी नंबर तीन पॉईंट सोळाचा आपला पहिला लकी विजेता असणार, तीन पॉईंट सोळाचा आपला म्हणजे तिसऱ्या बीसीचा सोळावा लकी विजेता असणार आहे. तर आपण थोड्याच वेळात बघूया जय गोमाता बीसी नंबर तीन पॉईंट सोळाचे कोण लकी विजेते आहेत. त्या अगोदर आपण सर्व कॉईन मिक्स करून घेऊया.
काय वाटतंय, सर्व कॉईन झाले असेल मिक्स? सर्व कॉईन मिक्स झालेले आहेत. आता आपण याच्यामधून एक कॉईन काढणार आहे. जो कुठला कॉईन निघणार आहे तो जय गौमाता बीसी नंबर तीन पॉईंट सोळाचा पहिला लकी विजेता असणार आहे. ठीक आहे, तर डोळ्याला पट्टी बांधून घेतो आणि जो कुठला कॉईन निघणार आहे तो जय गौमाता बीसी नंबर तीन पॉईंट सोळाचा पहिला लकी विजेता असणार आहे. शंकर दादा कहार यांचे जय गौमाता बीसीच्या स्टेजवर स्वागत करतो. दादांना अशी विनंती करतो की हे कॉईन सर्व मिक्स करून घ्यावे. करून मिक्स. दादांना विनंती करतो, दादांनी याच्यामध्ये हात टाकून सर्व कॉईन मिक्स करून घ्यावे आणि त्यामधून एक कॉईन काढावा. जो कुठला कॉईन निघणार आहे तो जय गौमाता बीसी नंबर तीन पॉईंट सोळाचा लकी विजेता असणार आहे. दादांना विनंती, हात दाखवा, कॅमेरा समोर दाखवा. हातामध्ये काही नाही बघू शकता. पुन्हा एक वेळेस कॉईन मिक्स करून घेतो आणि दादांच्या हाताने आपण एक कॉईन काढूया. जो कुठला कॉईन निघणार आहे तो जय गौमाता बीसी नंबर तीन पॉईंट सोळाचा लकी विजेता असणार आहे. सर्व कॉईन मिक्स करून झालेले आहेत. दादांचा हात कॅमेरा समोर आहे, बघू शकता, काही नाही आहे हातामध्ये. दादांचा हात कळशीमध्ये टाकत आहे. जो कुठला कॉईन निघणार आहे तो जय गौमाता बीसी नंबर तीन पॉईंट सोळाचा लकी विजेता असणार आहे. मिक्स करा सर्व कॉईन. काढा. एक मिनिट. कॉईन नंबर अठ्याहत्तर. कॉईन नंबर अठ्याहत्तर वर कोणाचे नाव आहे आपण बघूया. धम्मपाल दादा वळठी अळगाव खुर्द. धम्मपाल दादा वळठी अळगाव खुर्द, कॉईन नंबर अठ्याहत्तर. कॅमेरा टीमला अशी विनंती करेल त्यांनी झूम इन करावे.
धम्मपाल दादांना आपण कॉल लावूया. धम्मपाल दादांनी आजपर्यंत आपल्या बीसी मध्ये सोळा महिने भरलेले आहेत. सोळा महिन्याचे बत्तीस हजार रुपये दादांचे जमा झालेले आहेत आणि दादांना आज आपल्या बीसी मार्फत पन्नास हजार रुपये मिळणार आहेत. जो कुठून म्हणजेच दादांना आज डायरेक्टली आपल्या बीसी मार्फत अठरा हजार रुपयांचा फायदा झालेला आहे. दादांना आपण कॉल लावूया. धम्मपाल दादांना कॉल लावलेला आहे. शक्यतो धम्मपाल दादांना आपल्या बीसी मधून कोणाचे म्हणजे सभासदांचे कॉल गेले असावेत किंवा लाईव्ह बघत असेल तर जे मेंबर लाईव्ह आहेत त्यांनी कॉल केले असावेत, त्यांना शुभेच्छा देण्याकरिता. धम्मपाल दादा नमस्कार, अभय काकडे बोलतो जय गौमाता बीसी मधून.
दादा बोला.
दादा आपला कॉईन नंबर अठ्याहत्तर वर आपण बीसी टाकली होती, बीसी नंबर तीन मध्ये
हो.
आपले नंबर निघालेला आहे दादा. आपण सोळावे लकी विजेते ठरलेले आहेत, त्याबद्दल दादा आपल्याला पूर्ण बीसी परिवारातर्फे खूप खूप अभिनंदन दादा.
धन्यवाद धन्यवाद.
दादा आजपर्यंत आपण आपल्या बीसी मध्ये सोळा महिने जमा केलेले आहेत म्हणजेच बत्तीस हजार रुपये आणि आज आपल्याला पन्नास हजार रुपये मिळणार आहेत. तर आपल्याला काय आनंद होतोय? आपण लाईव्ह आहात, दर्शकांना काही दोन शब्द सांगू इच्छिता?
आनंद म्हटलं म्हणजे आता बत्तीस हजार पैकी अठरा हजाराचा फायदा झाला म्हणजे चांगली गोष्ट आहे.
बरोबर बरोबर,
हा, ते आमच्या आता उद्या दवाखान्याच्या आहे किंवा अजून दुसऱ्या कोणत्या कामात पण झालं.
नक्कीच नक्कीच दादा,
हा.
चालते दादा. आपल्याला पुनश्च खूप खूप शुभेच्छा देतो दादा.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
हा, आणि आज आपण ऑफिसला येऊ शकता की उद्या येणार सकाळी?
अं, आजही येऊ शकतो थोडा.
ठीक आहे चालते, किंवा उद्या सकाळी या, म्हणजे आता थोड्या वेळात दुसरं बीसी आहे त्यामुळे.
चालते चालते. किंवा आम्ही आम्ही ते दुसरी पिशी टाकून राहिलो होतो की त्याची पेमेंट पाठवायचं होतं तुम्हाला.
हो हो टाकून द्या दादा.
ठीक आहे, तुम्हाला पाठवतो.
हो हो. धम्मपाल दादाला आपल्या पूर्ण बीसी परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो आणि ही बीसी इथेच संपवतो. धन्यवाद.